केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निषेधार्थ तीव्र निदर्शनं आणि जोडेमारो आंदोलन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेत घटनेचे थोर शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत वादग्रस्त विधान करून समस्त भारतीयांची मनं दुखावली आहेत. अमित शहांच्या वक्तव्याच्या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, रेल्वे स्टेशन, नाशिक रोड येथे महाविकास आघाडीच्या वतीनं अमित शहांच्या विरोधात घोषणाबाजी करत तीव्र निदर्शनं करण्यात आली. निदर्शनात विविध मागण्या करत परभणीत संविधान शिल्पाची विटंबना, बौद्ध वस्त्यांवर पोलिसांचा हल्ला, शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांवर तीनशे दोन प्रमाणे गुन्हे दाखल करणे, शहीद विजय वाकोडे यांना श्रद्धांजली, गृहमंत्री यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर केलेल्या वादग्रस्त विधानाबाबत निषेध व्यक्त करण्यात आले. या आंदोलनाचे आयोजन संजय भालेराव, शिवा गाडे यांनी केले होते. या प्रसंगी महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी नगरसेवक अशोक सातभाई, ब्लॉक अध्यक्ष दिनेश निकाळे, राजेंद्र ताजने, किरण डहाळे, सचिन आहेर, प्रशांत दिवे, सुनील बोराडे, राहुल ताजनपुरे, योगेश देशमुख, राजेंद्र पवार, विकास गीते, चंदू महानुभाव, मसूद जिलानी, संजय भालेराव, राजेंद्र मोरे, सत्याबाई गाडे, योगेश गाडेकर, उमेश शिंदे, शेखर पवार, सागर निकाळे, विलास थोरात, रमेश पाळदे, सूरजभान डिगिया, भीमा निकम, गोटू मोहिते, अनिल गायखे, प्रवीण बोराडे, प्रशांत पगारे, गोविंद कागडे, सोनू बागुल, विजय भालेराव, विजय काळदाते, युवराज मुठाळ, संजय पोरजे, साजन डिगिया, लक्ष्मण साळवे, सुनील निर्भवणे, राहुल बागुल, तौफिक शेख, दीपक गायकवाड, अरविंद काकडे आदींसह महाविकास आघाडीतील पदाधिकारी, कार्यकर्ते, भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न परमपूज्य डॉक्टर आंबेडकर यांच्याविषयी जे अपशब्द काढले त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे. खरं तर या देशाला ज्यांनी संविधान दिलं, तळागाळापासून तर फार मोठ्यापर्यंत ज्यांनी हक्क मिळवून दिले आणि ज्यांच्या जीवावरती आज हे सगळे लोक सत्ता भोगतायत आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी ताट मानेन जगण्याचा ज्यांनी संदेश दिला ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी असे गौरवोद्गार काढणं खऱ्या अर्थानं हे या देशाला आणि या देशातील जनतेचा हा अवमान आहे, अपमान आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो की हे महापुरुष असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारावरचा वासा वारसा घेऊन चालणारा हा महाराष्ट्र आहे, हा देश हा देश आहे आणि या देशामध्ये यांच्यापेक्षा कोणीही मोठं नाही आणि भविष्यातही होणार नाही. कारण मोठं आणि लहान आणि याच्यामधला फरक ज्यांनी मिटवलेला आहे, ज्यांनी संविधान दिलेलं आहे, अशा महामानवांच्या विषयी अपशब्द काढणं म्हणजे खऱ्या अर्थानं यांची या सत्ताधाऱ्यांची मस्ती आहे आणि ही मस्ती जिरवल्याशिवाय आम जनता ही स्वस्थ बसणार नाही, एवढं आपल्या या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.